नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुमार आपलं स्वागत करतो. जसं की हवामान खात्याने इशारा दिला होता की 3 दिवस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होणार आहे. सर्व गावांना, मराठवाडा, पुणे जिल्हा या सर्वांना रेड अलर्ट दिला होता. त्याप्रमाणे आपण पाहू शकतो की मुसळधार पावसाला सुरुवात ही झालेली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आता आपण आहोत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. पाहू शकतो की कशा प्रकारे मुसळधार पाऊस हा पडत आहे. रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, नदीला पूर आलेला आहे आणि नदीकाठची जी गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा दिला गेलेला आहे. मागच्या 2-3 दिवसापूर्वी नदीला पूर आल्याने मराठवाड्यामध्ये महापुराची परिस्थिती निर्माण झाली आणि सर्वत्र हाहाकार माजला होता. पुन्हा एकदा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी भीती सर्वांना वाटत आहे. पाहू शकतो की लोक आडोसा घेऊन थांबलेले आहेत. मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. वाहन चालकांनाही वाहन चालवण्यासाठी त्रासदायक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण नागरिकांना एवढ्याच सूचना देऊ शकतो की वाहन चालवत असताना रस्त्यावर पाणी साचले असेल तर कृपया कुठलाही धोका न पत्करता सावकाश वाहन चालवा, कारण रस्त्यावर खड्डे असतात. पाणी साचल्यामुळे गाडी आपटून अपघात होण्याची शक्यता असते. अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पडत आहे.
थोड्या वेळापूर्वी आपण प्रवरा गोदावरी संगमावरती होतो. संगमावरून पाहिलं असता नदीला पूर आलेला दिसून येतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.